एसआरएची योजना हे आपण लक्षात घ्या नावाच्या मुंबई था। पत्रकार होत्या एमरजन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली

झोपटपट्टी धारक जो आहे फुटपाथ धारक जो आहे त्याला हक्काच घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पर असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण त्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय व तो काँग्रेसला असेल किंवा आताच असणार देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या एका योजना जागा झाली जिथे तिथे असावेत उभं करण्यात आलं त्यातला दोन भाग आपल्याला दिसतो एक भाग एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण पोकळ्यात झालेल्या जागेवरती आपण असं पाहिलं नातेचे चार चार 5 5 हजार स्क्वेअर फुटाने असताना राज्य पंपा दाता ते लक्ष घ्या आणि बाजार भावाने विद्या दाता तुझं नाव एक पण आहे इलेक्शन मध्ये येणार महात्मा गांधी तिमोत चालूानी मत याच्या परिस्थिती तुम्ही दुसरं कोणी नाही लटका ना लढतात पण तुम्ही स्वतःला लिहिता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःला विचार आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी तर आमचं धोका तोडलं कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर पुन्हा मी इस्की घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण ह्या निवडणुकीमध्ये सुधारणार कि न सुधारणार निवडणुकीमध्ये सुगाकार कि न सुगार तुमच्या मागण्या मान्य करायला त्यानं फार वेळ लागत नाही फार वेळ लागत नाही मागणीच नाही त्याला माहित आहे घरच नाही तुमच्यामध्ये सांगण्याची आहे कितपत आहे काँग्रेस वाला आला बीजेपी वाला आला एकमान शिंदे वाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे देता असेल तर नाही त्याचा आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर ना फूट नाही पाचशे <laughs> स्वतः स्वीकारायला लागल्या हक्काचं खर्च मिळाला पाहिजे ते हक्काच खर्च मिळत हक्का नाही तर मुंबईमध्ये त्या पिडीच्या चाळी होत्या मुंबई मुंबईमध्ये गेलण्यास सुरुवात केली मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली कामगार पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिढीने ज्या चाळी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय दहाच्या खोलीमध्ये कसा राहत होता याची पाच रात्रीची शिफ्टी शिफ्ट एसआरएलची योजना आणि पिडी याच्यामध्ये काहीच फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे मानादार सन्मानाचं या बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मनामार्फत राबवल्या गेली असतील मनामार्फत राबवल्या गेली असते शासकीय एजन्सी मार्फत राबवल्या गेली असते पाचशे स्क्वेअर फुटाचं घर सर्ज मिळाला असतं हे आपण लक्षात घ्या <laughs> या एका जो बेडर आहे कोटी नाही कमवतो कोटी नाही कमवत शंभर शंभर कोटी कमवतो हे लक्षात घ्या शंभर शंभर कोटी कमवतो हे आपण लक्षात घ्या आणि राजे प्रत्येक म्हणतात आधा हमारा आदा आपका आधा हमारा आधा आपका नुकसान कोणाचं झालं नुकसान कोणाचं झालं जनतेचं झालं कशामुळे झालं एक पाचशे रुपया इलेक्शन मध्ये आणि एक किलोमत याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं काही गमावलं अशी करू

आम्ही पाचशे स्केअर फुटात झोपटपट्टी वास तुम्ही गाडून तुला बापाच काय जाते घालायला काय जाताय का सोडून जातो